मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे, तशी त्यांची पोरगी तशी आमची मुलगी आहे.
सर, मुझे तो ऐसा लग रहा है कि हमारा कुछ भी काम नहीं हो रहा है.
नहीं, देखिए, रोइए मत, क्या बोलना तो पड़ेगा ना, ऐसा नहीं है. बच्ची मिलेगी, कहीं ना कहीं तो मिलेगी आपको, ऐसा नहीं है.
महिला आयोगाने डायरेक्ट कॉल करून त्यांना सांगितलेलं आहे. आणि आता जे नवीन सिनियर पी I आलेत पाटील साहेब, ते तर डायरेक्टली हेच सांगतात की बाबा, तुम्ही कुणाकडे जरी गेला तर शेवटी तपास मलाच करायचा आहे.
नमस्कार, Media Bharat Newsमध्ये आपलं स्वागत. मी आहे प्रफुल्ल केदारे. अ, कायद्याने वागा लोक चळवळीची बेपत्ता मुलींना शोधून काढण्याची मोहीम महाराष्ट्रभर काम करते आहे. मी सध्या आहे अंबरनाथमध्ये, जिथे एक कुटुंब आहे. काही दिवसांपूर्वी त्यांची मुलगी ही बदलापूरमध्ये राहता असताना तिथून बेपत्ता झाली आहे. तिला शोधण्यासाठी या कुटुंबाचा आटापिटा चाललाय. बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हा देखील दाखल आहे, परंतु इतके महिने उलटून गेल्यानंतर देखील या अ, कुटुंबाच्या हाती काहीच लागलेलं नाही. माझ्यासोबत त्या बेपत्ता मुलीचे आईवडील आहेत, अ, जेनबी शेख त्यांची आई आहे. ही साधारण घटना कधी घडली आणि अ, नेमका तुमचा पोलीस स्टेशन पासून आतापर्यंतचा प्रवास किंवा तुम्हाला कधी कळलं की आपली मुलगी बेपत्ता झाली?
ही बावीस जूनला आम्हाला नंतर माहित पडलं सर, आम्ही आम्हाला माहितीच नव्हतं.
हम्म.
पण ते आम्ही मा- घरामध्ये गेले तर पोरी म्हटली की कोणी अपहरण पोरीचं केलेलं आहे असं आम्हाला नंतर माहित पडलं. आम्ही तिथे गेलो तर म्हणते तुमच्या पोरीला कसं नेलं, काय नेलं, तर आम्ही बोलले आम्हाला काही माहित नाही असं आम्ही विचार केला तिकडे. पण ते लोकांनी म्हटलं असं काय तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही असं का कंप्लेंट लिहिताय? आमच्यामध्ये कानूनमध्ये असं लिहिलेलं आहे का पोरीला आम्ही हे अपहरणचा केस आम्ही घेत नाही.
असं लिहिलंय कानूनमध्ये?
हा, असं त्यांनी हो तेच हे बोलले.
असं पोलीस म्हणाले तुम्हाला? हा हा
तर म्हटलं असं कसं सर, असे कसे म्हणतात तुम्ही? आमची पोर लापता झाली, तुमचा शोध तुमचं आहे ना, आम्ही नंबर वगैरे सगळं दिलं, पण ते लोकांनी ऍक्शन काही घेतलं नाही.
हम्म, हम्म. जेव्हा ती लापता झाली तिचं वय किती होतं?
सतरा वर्षाची होती ती.
अच्छा.
हा, आता तिला म्हणजे अठरा लागले.
लागलेलं आहे.
हो.
म्हणजे जेव्हा ती लापता झाली तेव्हा ती कमी वयाची होती.
कमाई वयाची होती सर.
मग यानंतर पण तुम्हाला पोलिसांकडे अ, सार- सातत्याने तुम्ही पाठपुरावा करताय किंवा काय करताय?
हा, तर ते म्हणतात हवेमध्ये तुम्ही जे म्हणतात, तुम्ही बोलता हवेमध्ये ती गोष्ट म्हणजे तुम्ही आम्हाला हे म्हणता ते म्हणता, तर आमचं शोधणं आम्ही सगळं कर आम्ही करतोय, पण ते काय पोरीचं काय शोष येत नाहीये.
प्रतिसाद काय मिळतो? हम्म. हम्म. मग तुम्हाला आपको क्या लग रहा है कि अ, इतने महीने उलटने के बावजूद भी बच्चे का कुछ पता नहीं चल रहा है, आपके दिल में अभी कौन से ख्यालात आ रहे हैं?
सर, मुझे तो ऐसा लग रहा है कि हमारा कुछ भी काम नहीं हो रहा है.
नहीं, देखिए, रोइए मत, क्या बोलना तो पड़ेगा ना, ऐसा नहीं है. बच्ची मिलेगी, कहीं ना कहीं तो मिलेगी आपको, ऐसा नहीं है, लेकिन आप हिम्मत मत हारिए. क्यों, आपको क्या अभी भरोसा नहीं रहा कि मिलेगी करके?
तुम्हाला काही आता पोलीस यंत्रणेवर किंवा यांच्यावरचा विश्वास नाहीये का? मिळेल ना?
नाही.
मुलगी मिळेल ना?
आम्हाला त्यांच्यावर काहीच विश्वास नाही सर.
अ? मग तुम्हाला इथलं शोधाशोध करताना अ, रडू नका, रडू नका. कायदा आहे, कायद्याची अंमलबजावणी झाली की प्रत्येक गोष्ट अ, तुमच्या पदरात पडेलच. हिंमत हरू नका.
पण सर, आम्ही तिकडे जातो पण ते लोक म्हणतात का आम्हाला काय सबूत भेटल्याशिवाय आम्ही काही कारवाई करू शकत नाही. आता त्यांचं सबूत सगळं भेटल्याशिवाय पण आमच्या पोरीचा काही शोध ते लोक लावत नाहीये.
अच्छा, पण तुम्ही काही संशयितांची नावं पण दिलीत तिथे?
हम्म. सगळ्यांना दिलेलं सर. ते म्हणतात आरोपी आहेच नाही, सगळं असे सांगतात सर.
हम्म, हम्म.
कसं ते लोक तसेच म्हणतात, म्हणतात तुम्ही ह्यांना आणता त्यांना आणता, आम्ही काय कामं करत नाही का?
हम्म.
कुत्र्यासारखे आम्हाला म्हणजे असे पाठवून देतात, हा आम्ही शोधू, असं करू, तसं करू.
पोलीस स्टेशनमध्ये तुमच्याशी प्रेमाने पण नाही बोलत?
काहीच बोलत नाही सर. पाटील सर पण असेच बोलले, भालवरकर सर तर थोड्या हिसाबाने बोलले का बा आमची मुलगी तशी तुमची मुलगी, पण ते सर तर रिटायरच केले हे लोकांनी, कसं केलं ते मला माहित नाही.
हम्म, हम्म. अच्छा.
हा, आम्ही बोलायला जातो तर त्या तसेच म्हणतात. आता पण आम्ही बोलले तर कागद काय, आम्ही बोलले आम्हाला थोडा सबूत दाखवा काय आहे काय नाही, तर म्हणतात तुमच्या पोरीने असं केलेलं म्हटलं. तर सर आता तुम्हाला पत्ता माहित पडला तर कमसे कम आमच्या पोरीचं तुम्ही शोध तर काढा, नाही तर आम्हाला आणून आमच्या हा ताब्यात द्या.
अभी आपको क्या उम्मीद है, अभी अभी आपकी क्या आस है इस सरकार से, इस पुलिस?
सर, आम्हाला एवढं विनंती, आमची पोरगी कुठं पण असेल, आम्हाला तुमचं आमच्या मनात आमची पोरगी आमच्या समोर उभं करावं. आम्हाला आम्ही तिथे जेवढं जात आहेत तर आम्हाला ते लोक म्हणजे पोरीला विसरून जा म्हणतात.
हम्म.
हो, आम्ही विचारलं कधी, आम्ही बोलले सर आम्हाला एवढं माहित पडलंय सर, तर ते म्हणतात आम्ही तुमच्या विश्वासावर आम्ही विश्वास करत नाही, जेव्हा आम्हाला सबूत भेटन तेव्हा आम्ही कारवाई काय पुढचं करू.
हम्म, हम्म.
आता एवढं पण आम्ही सांगताय तर तेव्हा आम्ही कुत्र्यासारखं बोलतो, आता आम्हाला कुठला, आता तुम्ही पोरीला विसरून जा म्हटलं. सर असं कसं म्हटलं आम्ही पोरीला विसरून जाऊ, आमची जीवाची पोर गेली, तुमचं काय गेलंय, तुमचं काहीच नाही गेलेलं, माझी जीवाची पोर गेली, आम्हाला तर यानं भाग आहे ना.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही सारखं पण या काय पण या, पण आमचं सोड सबूत आम्हाला भेटत ते भेटत नाही तोपर्यंत आम्ही कारवाई करणार नाही.
हम्म, हम्म.
मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे, तशी त्यांची पोरगी तशी आमची मुलगी आहे. आणि विनंती करते माझ्या पोरीला कुठं पण आहे, जशी त्यांची पोरगी तशी माझी पोरगी आहे.
खरंच.
मी विनंती करते माझ्या पोरीला कुठे पण असेल तिथे माझी शोध आम्हाला करून द्यावी.
ह्या बेपत्ता झालेल्या मुलीच्या प्रकरणामध्ये या शेख कुटुंबाला जे अ, पहिल्या दिवसापासून मदत करतायत, त्यांच्या पाठीशी उभे आहेत, सामाजिक कार्यकर्त्या माझ्यासोबत आहेत राणी जवळेकर. नेमकं तुम्ही अ, हे प्रकरण हाताळताना पोलिसांशी जेव्हा संवाद साधला, काय अनुभव आलाय आणि यातनं काय निष्पन्न होईल असं वाटतंय?
तेवीस जूनला अ, हे कुटुंब माझ्याकडे रात्री बारा वाजता आलं आणि ह्यांनी मला सांगितलं की बाबा अशी अशी घटना घडलेली आहे, असं असं झालेलं आहे. तर मी त्वरित दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही जाऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि त्यावेळेस मी स्वतः समक्ष त्या ठिकाणी हजर होती. सोनावणे साहेब होते, पी एस आय सोनावणे त्या ठिकाणी होते.
हम्म, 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 हम्म.
अ, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी गुन्हा नोंद करायला त्यांनी तात्काळ परमिशन दिली. परंतु ज्यावेळेस या, अ, त्या ठिकाणी स्टेटमेंटला बसलेल्या होत्या त्यावेळेस या स्टेटमेंटमध्ये वारंवार एक उल्लेख करत होत्या की बाबा त्या मुलाच्या वडिलांनी मला धमकी दिलेली आहे की जर तुम्ही पोलीस तक्रार केली तर तुमच्या मुलीच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर त्याला आम-, तुम्हीच जबाबदार असाल, असे धमकी ते त्या ठिकाणी देत होते.
हम्म, हम्म, हम्म.
हे त्या वारंवार त्या ठिकाणी बोलत होते, जे ठाणे अंमलदार त्या ठिकाणी स्टेटमेंट घेत होते. परंतु त्या स्टेटमेंटमध्ये ह्यांनी कोणत्याच प्रकारची स्ट्रॉंग त्यांची स्टेटमेंट जे ते सांगत होते त्या अनुषंगाने यांनी स्टेटमेंट तर पहिली गोष्ट घेतलीच नाही. पण ज्या दिवसापासून तपास चालू झाला त्या दिवसापासून एफ आय आर दाखल केली आणि नंतर ना यांनी पोलिसांनी कोणतंच ऍक्शन त्यामध्ये घेतलं नाही. सोनवणे साहेब गेले तिकडे, त्यांना तर व्यक्ती भेटली नाही असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर वारंवार फक्त टाळाटाळ झाली. पण त्यामध्ये एक सह आरोपी देखील होता, ज्या व्यक्तीने तिला रेल्वे स्टेशनला गाडीमध्ये बसवण्याचं बसवलंय त्यासाठी आम्ही स्वतः वारंवार सांगतोय की बाबा तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा एकदा, त्या दिवशीचे तुम्ही त्यात तुम्हाला तो सह आरोपी दिसणार आहे, तुम्ही त्याला आरोपी करा, त्याला तुम्ही ताब्यात घ्या, त्याला ताब्यात घेतलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी खुलासा होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु त्यावेळेस बालवडकर सर हे सिनियर पी I होते, त्यांनी कोणतीच ऍक्शन घेतली नाही ना त्या मुलाला ह्या लोकांनी आरोपी केला.
हम्म, हम्म.
आम्ही लेखी पत्र सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे त्यांना की बाबा तो जो मुलगा आहे तिला सोडवायला गेलेला आहे त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला, त्याला तुम्ही आरोपी करा, त्याला अटक करा म्हणून पत्र दिलेलं आहे. तरी सुद्धा ह्यांनी कोणत्याच प्रकारचे या ठिकाणी कारवाई केली नाही. मी स्वतः जवळजवळ सात ते आठ वेळा ह्या कुटुंबियांना घेऊन डीसीपी साहेबांना भेटली. सचिन गोरे साहेबांची मी समक्ष त्या ठिकाणी भेट घेतलेली. सचिन सर तिकडून फोन करून इकडे सांगतात, इकडे पाठवतात, इथं आल्यानंतर त्यांची दमदाटी चालू होते की तुम्ही सारखं सारखं ह्याला त्याला घेऊन येताय.
हम्म, हम्म, हम्म. पण अशा प्रकरणांमध्ये खरं तर पोलिसांनी कुटुंबाशी खूप सौजन्याने वागलं पाहिजे, आत्मीयतेने, आपुलकीने वागलं पाहिजे, जेणेकरून अनेक माहिती देऊ शकतात. मग पोलिसांचं असं या कुटुंबासोबत वागणं किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना पण तशी वागणूक देतात, याकडे कसं पाहता?
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या मी पूर्णपणे विरोधात आहे पहिल्यापासूनच, कारण की बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचे पोलीस कधीच फिर्यादीला सहकार्य करत नाहीत. माझा ठाम आरोप आहे ह्या गोष्टीवरती की फिर्यादीच्या बाजूने बदलापूर पूर्वचे पोलीस कधीच उभे राहत नाहीत. नेहमी ह्या ठिकाणी आरोपींना पाठीशी घातलं जातं आणि कधीच सहकार्य. आज ह्या कुटुंबियांनी जवळ जवळ पहिल्या दिवसापासून हे कुटुंबीय त्यांच्या चपला झिजवतायत. तिथे त्यांनी अर्ज केलाय की तुम्ही माझा अर्ज जर तुमच्याकडून तपास होत नाहीये तर तुम्ही सीबीआय ला द्या, तुम्ही सीआयडी कडे तपास द्या, अशा प्रकारचे अर्ज देखील ह्यांना लेखी केलेले आहेत. महिला आयोगाने डायरेक्ट कॉल करून त्यांना सांगितलेलं आहे. आणि आता जे नवीन सिनियर पी I आलेत पाटील साहेब, ते तर डायरेक्टली हेच सांगतात की बाबा तुम्ही कुणाकडे जरी गेला तर शेवटी तपास मलाच करायचा आहे.
खरं तर बेपत्ता अ, मुलांच्या किंवा मुलींच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत, त्या निर्देशांचं पालन होत नाही म्हणून कायद्याने वागा लोकचळवळीने काही महिन्यांपूर्वी सी पी कार्यालयासमोर जे आहे एक आंदोलन पुकारलेलं होतं. त्याचं निष्पन्न म्हणून सी पी कार्यालयातून एक एस ओ पी जाहीर झालेली होती अलीकडच्या काळात, पण तरी देखील कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये त्या निर्देशांचं पालन होताना आपल्याला दिसत नाही. या संदर्भात कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर आपली काय भूमिका मांडतायत ते पाहूया.
जर आपण मिसिंग प्रकरण पाहिलं तर चोवीस जूनला या प्रकरणातली मिसिंग तक्रार जी आहे ती बदलापूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहे. चोवीस ऑक्टोबरला ह्या प्रकरणाला चार महिने ह्या तक्रारीला पूर्ण होत आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचं पालन करायचं जर ठरलं तर चार महिने झाल्यानंतर हे प्रकरण जे आहे ते अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलला वर्ग करायला पाहिजे होतं तपासाला. बदलापूर पोलिसांनी ते केलेलं नाहीये. मिसिंग प्रकरणामध्ये अल्पवयीन मुलांच्या प्रकरणांमध्ये कशा पद्धतीने तपास करावा त्याची एक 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 लहान मुलांना चमच्याने भरवतात तशी कार्यपद्धती सर्वोच्च न्यायालयाने जारी करून दिलेली आहे. परंतु आजही महाराष्ट्रातले पोलीस त्याचं पालन करताना आपल्याला दिसत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ठाणे सीपींनी अलीकडच्याच काळामध्ये पालकांशी कसं वागलं पाहिजे, मिसिंग प्रकरणातल्या नातेवाईकांशी कसं बोललं पाहिजे या संदर्भातले आदेश दिलेले आहेत. परंतु दिसतं की पोलीस या लोकांशी चांगलं बोलत नाहीत. आधीच ही माणसं सगळी जी असतात ती मुलगी हरवल्यामुळे मानसिक धक्क्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये पोलिसांचं जे वर्तन आहे ते त्यांच्या दुःखामध्ये अजून भर घालणारं असतं. याच्यामध्ये ह्या प्रकरणामध्ये आणखी एक लिगल मुद्दा पुढे येणार आहे की जर एखादी मुलगी अल्पवयीन असताना जर तिला बेपत्ता झाली असेल किंवा तिचं अपहरण झालं असेल, तिला पळवून नेलं असेल, तर तो जो गुन्हा आहे तो ती मुलगी वयात आल्यानंतर माफ होतो का? या प्रकरणामध्ये ज्यांनी कोणी आरोपीला मदत केलेली आहे अशा संशयितांचं नाव सुद्धा या मुलीच्या आईवडिलांनी पोलिसांना दिलेलं आहे, पण त्याला अजून पोलिसांनी आरोपी केलेला नाहीये. पोलीस स्वतःच्या मनाने अशा प्रकरणांमध्ये आडाखे का बांधतात, स्वतःच्या ज्या शक्यता असतात त्या अशा प्रकरणामध्ये का लावतात, हा खूप मोठा एक प्रश्न इथे उपस्थित होतो. महाराष्ट्र सरकार नक्की या प्रकरणाची गंभीर दखल घेईल. आईने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हात जोडून विनंती केलेली आहे की स्वतःची जी मुलगी आहे त्या मुलीप्रमाणे आमची सुद्धा मुलगी जी आहे तिला पहा आणि तिला शोधून द्या.